नमस्कार, चाय पे चर्चा या कार्यक्रमात मी गुरुनाथ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं तर आपलीच मोरी आणि मुताईची चोरी अशी अवस्था सातारकरांची केली आहे का? 5 मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आज टोल नाक्यावरून झालेली परवड आज ती जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पुष्प पठारापर्यंत येऊन ठेपले का? अशा अर्थाचं खरं तर आज हा चर्चेचा सूर असणार आहे. याचं कारण ठरलं आहे शरद काटकर यांचा स्टेटस. नमस्कार, काय सांगाल, तुमचा स्टेटस सातारा जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलेला आहे.
नमस्कार. नाही, गंमत अशी आहे, सातारा जिल्ह्यात आधीच दोन टोल नाकाने लोकांच्या डोक्यावरचे केस घालवलेत, म्हणजे माझ्या घालवलीत तशी.
<laughs>
आता तिसरा टोल नाका सुरू झाला आहे तो म्हणजे कासचा. हे मी त्या स्टेटसच्या खाली असं म्हटलं की आमचीच मोरी आणि टिंब टिंब चोरी. आता ते लोकांनी काय आहे ते समजून घ्यावं.
हो.
म्हणजे ह्या हायवेवर 125 रुपये आकारले जातात, तिकडे 150 रुपये आकारले जातात. हे दुःख आहे. म्हणजे आम्ही महाबळेश्वरला गेलो तर MH 50 असेल, MH 11 असेल, ते माणुसकी म्हणून, म्हणजे ते नातेवाईकाकडे आले असतील, एखाद्याच्या समारंभाला आले असतील, एखाद्याच्या कार्यक्रमाला आले असतील, एखाद्याच्या सुखदुःखात सहभागी व्हायला आले असतील, मित्राकडे आले आले असतील, म्हणून महाबळेश्वरचे टोल नाका किंवा तुमचा पाचगणीचा टोल नाका जो नगरपालिका टोल वसूल करते पर्यटकाकडनं, त्याला ते माफ करतात. आमच्याकडे एवढीच धनसंपत्ती आहे सातारकरांच्याकडं की आमच्या साताऱ्यातला शहरातला जरी एखादा पर्यटक तिथं काचच्याकडं अगदी कुटुंबाच्या जाचामुळं गेला, कुटुंबाच्या जाचामुळं की जग सगळं येतं कास बघायला, फुलं बघायला, इथल्या इथं असून तुम्ही नेत नाही, तर कुटुंबातला गेला तरी टोल त्याला कमीत कमी भरावा लागतो. हे दुर्दैव आहे. हे आमचीच मोरी आणि आमचीच चोरी हे म्हटलंय मी तेवढ्यासाठी म्हटलंय. मुळात कासला 3 टप्प्यात खरं तर बघावं लागेल. म्हणजे काची यापूर्वीची फुलं की ज्या वेळेला ती काचची फुलं बंदिस्त नव्हती त्यावेळेला त्या पर्यटन एवढे मोठ्या प्रमाणावर तिथं फुलं होती, बंदिस्त केलं का तर जनावरांचा त्रास होतोय. वास्तविक <clears throat> त्या परिसरातली शेतकऱ्यांची जनावरं त्या माळरानावर चरत होती, त्याचे परागकण पसरत होते आणि त्यामुळं ते मिळणारं खत आणि त्या वातावरणामुळं फुलं फुलत होती. त्याला कोट्यावधी रुपये खर्च करून ती फुलं बंदिस्त केली
म्हणजे कुंपणाचा घाट घातला.
आणि तो घाट घातला आणि फुलं बऱ्यापैकी संपलेली आहेत. आज वर जाणारा पर्यटक म्हणजे वास्तव जनभावना, म्हणजे आम्ही लोकांच्याकडनं ऐकतो, हे सकाळीसुद्धा मला एक जोडपं इथं ह्याच ठिकाणी हॉटेलमध्ये भेटलं, तर काय हो कासला फुलंच नाही आहेत, 10% सुद्धा, म्हणजे जो पूर्वी पर्यटक येऊन गेला आहे तो म्हणतो 10% सुद्धा फुलं राहिलेली नाहीत. पण इथं जो बाजार मांडला गेला आहे तो वनविभागानं आणि तिथल्या ज्या 5-6 गावाच्या कमिट्या, यापूर्वी कुठली कमिटी असायची, कोण म्हणजे कोणी इच्छुकही नसायचं त्या कमिटीत जायला खरं तर. पण अलीकडच्या काळात काय तिथं गौडबंगाल गुंतलंय.
तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा घेतला की खरंच जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पुष्प पठारावरती त्याचं बाजारीकरण झालंय का? आज सातारकरांची व्यावसायिकता जपणं खूप महत्त्वाचं आहे, मात्र ही व्यावसायिकता जपत असताना स्थानिक लोकांना त्याचा काय उपयोग होतोय? आज जे म्हणजे मागच्या 1-2 वर्षापूर्वीची अवस्था पाहिली तर साताऱ्यातून ई व्हेकल, ई बसेस ज्या पुण्यावरनं मागवण्यात आलेल्या होत्या, या अनुषंगानं
हे कसं आहे, ही बसेस एक नाटक होतं असं वाटायला लागलं, कारण ते 2-3 महिन्यापुरतंच नाही.
प्रयोग केला असं सांगण्यात आलं.
प्रयोग करणं म्हणजे एका बाळ आत्ता जन्मलं लगेच पळालं असं होत नाही कधी. प्रयोग करायचं होतं त्यावेळेला त्यांनी काय पुढं नाटक केलं की पर्यावरण म्हणजे तिथलं दूषित होतंय, अमुक होतंय, तमुक, आता होत नाही का?
हा, म्हणजे पर्यावरण दूषित होत आहे, प्रदूषण होत आहे. हा,
आताही होतंयच ना, आणि वर्षभर होत नाही का?
आता बैलगाड्या म्हणतायत ते बैल.
म्हणजे त्या तिकडं जाणाऱ्या वर्षभर बैलगाड्या ठेवणार आहात का तुम्ही? म्हणजे वर्षभर तिथं काय नसते असं आहे का?
हा, म्हणजे हंगामापुरतच तुम्ही
हंगापुरतं कशासाठी नाटक? मग तुम्ही माथेरानला जा, माथेरानची काय परिस्थिती बघा, माथेरानला तुम्हाला कशा पद्धतीनं त्यांनी जपलंय बघा, त्या पद्धतीनं तुम्ही जपताय का? हा विषय येतो ना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट कशी आहे, फुलं किती होती यापूर्वी, आता का कमी झाली? तर मध्यंतरीच्या काळात त्यांनी तर कोट्यावधी रुपये खर्च करून ते कंपाऊंड घातलं, पुन्हा ते कंपाऊंड सगळं काढ की सातारकरांनी टोल भरायची किती इथपासून सुरुवात आहे, ते तिथं चाललंय काय कुणालाही माहीत नसतंय. मग ज्या वेळेला एखाद्या गोष्टीत राजकारणाचा वशिल्यावर जाण्याची वेळ ज्या वेळेला एखाद्या कमिटीत येते त्यावेळेला कुठंतरी काहीतरी गौड बंगाल आहे अशी शंका सातारकर व्यक्त करतायत.
खरंच तुम्ही आता जो मुद्दा मांडलात की खरं तर कास वन व्यवस्थापन समितीची स्थापना केली आणि याचं मूळ कारण असं होतं की तिथल्या स्थानिक नागरिकांच्या रोजगारीचा, म्हणजे स्थानिकांना तिथं संधी मिळावी, त्यांच्या उपजीविकेसाठी या जागतिक वारसा स्थळाचा लाभ व्हावा. मात्र प्रत्यक्षात अशी घटना किंवा अशी कृती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं नाही आहे, किंवा झालं असेल तर ते कदाचित आपल्यापर्यंत माध्यमांपर्यंत सांगितलं गेलेलं नाही आहे. ही खरं तर शोकांतिका समजावी लागेल. आज राज्याचे पर्यटन मंत्री आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब आहेत, ज्यांनी नुकताच महाबळेश्वरमध्ये मोठा महोत्सव घेतला की जो पर्यटनांना आकृष्ट करण्यासाठी होता. आज सातारामध्ये जागतिक वारसास्थळ म्हणून कास इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जागतिक पातळीवरचं केंद्र ठरलं. असं असताना इथल्या छोट्या छोट्या गोष्टी, त्याचं व्यवस्थापन आणि स्थानिक नागरिकांना मूळतः सातारकरांना होत असलेला त्रास आणि त्यांच्यावरती होत असलेला टोल किंवा त्यांच्याकडून अतिरिक्त जो भार घेतला जातो मूळ सातारकर असून, या अनुषंगाने तुम्ही काय सांगता?
त्या स्थानिक लोकांना रोजगार, त्यांना रोजगार हमी ठेवल्यासारखंच झालं आता. स्थानिक लोकांना 5% सुद्धा त्याचा फायदा होत नाही. किती स्थानिक लोकांची तिथं हॉटेल्स आहेत सांगता का तुम्ही? सगळ्या धनदांडग्यांची हॉटेले आहेत, सगळ्यांचे तिथं कामाला त्यांचे काम असतील, म्हणजे जे स्थानिक होते ते हॉटेलमध्ये काम करत असतील.
म्हणजे स्थानिकांना रोजगार निर्माण झाला का? स्थानिकांना तिथं रोजगार निर्मितीसाठी काय केलं? बरं, हा वर्षभराचा हंगाम आहे का? हा 2-3 महिन्याचा हंगाम आहे. त्यामुळं स्थानिकांना फार मोठा अगदी कोट्यावधीचं गाभाडं मिळणार आहे हे फक्त बाऊ केला जातं, हे चित्र रंगवलं जातं. प्रत्यक्षात ह्या लोकांना, तिथल्या स्थानिकांना काहीही मिळत नाही असा तिथल्या लोकांचा कल आहे आणि तिथल्या लोकांमध्ये चर्चा आहे. कारण गंमत अशी आहे, तुम्ही अगदी सांबरवाडीच्या त्या कोपऱ्यापासून जर बामणोलीच्या त्या कासच्या तो जर रस्ता बघितला तर किती स्थानिक लोकांनी हॉटेलं टाकले?
पठारापर्यंत.
तर 2-5% लोकांनी टाकले की ज्यांना विजन आहे त्यांनी टाकले, कारण त्यांना माहिती आहे सिजनेबल आहे, तेवढा पुरतंच त्यांचं ते हे चालतं. 95% बाहेरच्याच लोकांचे हॉटेल्स आहेत. म्हणजे आज जे महाबळेश्वरला परिस्थिती आहे, पण महाबळेश्वरला कमीत कमी 40% 50% लोकांनी तिथं स्वतःच्या स्थानिक लोकांनी हॉटेलं टाकले. अलीकडच्या काळात बदल झाले, थोडेफार सोडून द्या, पण इथं सुरुवातच तशी झालेली आहे की धनिकांची हॉटेलं आहेत आणि तिथं काही लोकं कामाला असतील. महाबळेश्वरला कसं होतं, तिथली स्ट्रॉबेरी आहे, तिथली तुमचं चणे फुटाणे आहेत, तिथं तुम्हाला चॉकलेट्स आहेत. ह्या गोष्टी जशा तिथं पर्यटक म्हणून 12 महिने विकल्या जातात, इथं काय विकलं जातं? इथं स्थानिक लोकांचं काय मिळालं जातं? कारण
नक्कीच हा महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित करताय की महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल की 12 महिने म्हणजे संपूर्ण वर्षभर त्यांची व्यावसायिकतेसाठी तिथल्या प्रशासनाकडून, म्हणजे प्रशासन खरं साताराचं एकच आहे, मात्र तिथं प्रयत्न होतात, मात्र इथं कासच्या इथं होत नाहीत. हंगामापुरताच खेळ होतो, हंगामापुरताच खेळ होतो आणि त्याच्यामध्ये भरडला जातो हा सर्वसामान्य स्थानिक.
हां, स्थानिक
आता मला तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा अजून एक मला तुम्हाला विचारायचा आहे की सातारा जिल्ह्यामध्ये कास हे जागतिक वारसा स्थळ तयार झालं, त्यानंतर तिथल्या जागेला सोन्याचे भाव निर्माण झाले, स्थानिकांच्या जमिनी कवडीमोल किमतीनं कदाचित खरेदी झाल्या असतील किंवा आम्हा पैसे देऊन सुद्धा खरेदी केल्या असतील, भविष्याची ध्येयधोरणं आखली गेली असतील, मात्र यामध्ये स्थानिक आज कुठेही दिसत नाही. प्रत्येक वर्षी प्रशासन म्हणजे प्रांत असतील, तहसील असेल किंवा संपूर्ण प्रशासन असेल, नोटिसा बजावण्याचा सोपस्कार करतो. तिथं मुद्दे ऐरडीवर येतात की बेकायदेशीर, विनापरवाना असे मुद्दे येतात. हंगाम सुरू होण्याच्या आधी त्याची चर्चासत्र होतात, त्याचे आपण सुद्धा बातम्या करतो. मात्र पुन्हा पहिले पाडे 55 त्याच्या कुठेही कारवाई झालेल्या आजपर्यंत पाहायला मिळाल्या नाहीत. उलट कारवाईच्या नंतर अधिक संख्या वाढत आहे आणि यामध्ये व्यावसायिकता निश्चित वाढते. मात्र ही व्यावसायिकता सातारकरांच्या हिताची आहे का, याबद्दल काय सांगा?
तुम्हाला बांधकामं नवीन नवीन दिसली नसती. तुम्ही दुसरे म्हणला सोपस्कार, नोटिसा काढल्या जातात. नोटिसा त्या व्यावसायिकांना नवीन नाही साहेब. तिथं जाणारा काय 1500 MIDCत कमवतोय आणि तिथं जाऊन हॉटेल घालतोय असलं नाही. ते तिथं आहेत ते सगळे गडगंज धनिकांनीच जमिनी घेतलेल्या आहेत. आवडी कवडी माल किमतीनं घेतलेल्या आहे जमिनी. आज बऱ्यापैकी त्याला दर आहेत. स्थानिक लोकांना त्या काळात कळालेलं नव्हतं आणि आत्ता ज्या वेळेला कळालं आहे त्यावेळेला हातातलं सगळं गेलं होतं जमिनीत. म्हणजे रोडच्या रस्त्याच्या कडेच्या ज्या जागा होत्या त्या सगळ्या गेलेल्या आहेत. जवळजवळ 95% 90% ह्या जागा गेलेल्या आहेत. त्यामुळं त्या धनिकांनी घेतलेल्या आहेत, तिथे मस्तपैकी व्यवसाय थाटलेले आहेत आणि हे व्यवसाय चांगले चालावेत म्हणून मी सुरुवातीलाच असं सांगितलं की 15-3 आठवड्यापूर्वीच कासमध्ये फुलं बहरली आणि कासमध्ये कसा फुलांचा भर आहे, म्हणजे कास ओसंडून वाहतोय, म्हणजे तो डोंगर कोसळतोय का काय फुलांना, अशी परिस्थिती त्या चित्रात दिसत होती. म्हणजे ती वाऱ्यावर झुलणारी फुलं, म्हणजे जे पठार, त्याहीपेक्षा तुम्हाला सांगतो कास तुम्ही ठोसेघरच्या वर जा, ह्याच्यापेक्षा चांगली फुलं तुम्हाला बघायला मिळतील.
चाळकेवाडी ठोसेघरला
आणि इकडं 150 रुपये घालवणार पाहिजे फुकाट तुम्ही धबधबा बघून ते पुढचं तुम्ही बघू शकता. तुम्ही त्याच्यापेक्षा वजरूच्या बाजूला जा, त्या बाजूला आहे तुम्ही ह्या वजराई आणि ह्या तारळ्याच्या वर एक उलटा धबधबा आहे, तिथं जा, तुम्हाला त्याही पठारावर फुलं दिसतील.
नाही, मला
म्हणजे कासलाच फुलं आहेत ती असं नाही, ह्या संपूर्ण सह्याद्रीच्या पठारावर फुलं तुम्हाला दिसतील. हे जरी खरं मानलं तरी हिथं आमचा प्रश्न एवढाच आहे की आम्ही जर महाबळेश्वर पाचगणीला मोफत जात असू, फुकट जात असू, तर आमच्या सातारकरांच्या उरावर तिसरा टोल कशाला? मग ह्या जिल्ह्यातले पालकमंत्री, ह्या जिल्ह्यातले पर्यटन मंत्री, मग हे पर्यटन मंत्री जिल्ह्यातले आहेत तर सातारकरांना पर्यटनाचा मार्ग मोकळा करून द्यावा ना. त्यांच्या बी उरावर बसून कशासाठी 150 रुपये वसूल करता? काय घेणं देणं नाही का तुम्हाला? सातारकरांची मतं पाहिजेत तुम्हाला सगळ्यांना, आणि मग मतं पाहिजे असतील तर मग सातारकरांच्या खिशावर दरोडे कशासाठी, ते थांबवणार कोण? हा बी विषय महत्त्वाचा आहे ना. आणि ह्या लोकांच्या एवढ्या तीव्र भावना, बेकार प्रतिक्रिया आहेत, पण बोलायचं कोणी म्हणून ते आपल्यावर वेळ येते बोलायची. लोक अशी म्हणतात 4-4 5-5 मंत्री आहेत, आणि 5-5 मंत्री जर आमच्या असूनसुद्धा आम्हाला हे तिसरा टोल महामार्ग सोडून हे तिसरा टोल जर आकारला असेल तर आमच्या कुटुंबाला आम्ही काय उन्हाळ्यातच ते दाखवावं का? म्हणजे वाला कासला फुलं किती आहेत हा संशोधनाचा विषय आहे, पण आकर्षण आहे ना.
जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पुष्प पठारावर फुलांची संख्या जी पहिली होती त्याचे प्रमाण वेगवेगळे आहे.
40%वर आलं ते प्रमाण
पर्यावरण बदलाचे परिणाम आहेत. तिथल्या स्थानिक तुम्ही जसं मागाशी म्हणाला होतात की तिथं कुंपण घातलं गेलं, म्हणजे अनेक गोष्टी आहेत की ज्या निर्णायक भूमिका ज्यांनी घ्यायच्या होत्या त्यांच्या घेत असताना त्यांनी केलेल्या अनेक त्रुटी आहेत, चुका आहेत.
जनावर असायचे.
खरं तर जागतिक वारसास्थळाची नोंद युनेस्कोमध्ये झाल्यानंतर याच्यामध्ये कोणत्याही गोष्टी करायच्या असतील तर त्यांच्या नियम आणि निकषाचं पालन करावं लागतं. मात्र दुर्दैवानं सातारामध्ये अशा काही गोष्टी घडल्या की ज्याचं खरं तर आम्हाला सुद्धा विचार करावा लागतो की यांनी परवानगी घेतल्या होत्या का. आता मुद्दा असा येतो की साताऱ्याच्या नागरिकांच्या अनुषंगानं जे त्यांच्यावरती 150 रुपयाचा स्वतःला भुर्दंड सहन करावा लागतो स्थानिक असून सुद्धा, यावरती खरं तर एक जनभावना मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज पर्यटन मंत्री तथा पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे आहेत आणि या अनुषंगानं आपण काय नेमकं त्यांच्या पुढं मांडणार आहात, सांगणार आहात, काय जनभावना आहे?
पालकमंत्र्यांनी एकच करावं, जे MH 11 गाडी असेल किंवा MH 50 असेल, त्यांच्याकडून कमिटीला स्पष्ट निर्देश द्यावेत की जे तुम्ही कर आकारताय त्यांना पर्यटनासाठीचा, तो आकारू नये. कारण कास हा एवढाच विषय नाही, तर कासच्या वरची जी गावं आहेत पुढची, तिकडं सुखदुःखासाठी जातात माणसं.
बरोबर.
कोणाचं लग्न असतंय, कोण लग्न ठरवायला जातंय, कोण तुमच्या कार्याला जातंय, म्हणजे कोण अंत्यसंस्काराला जातंय. मग त्यांनीसुद्धा 150 रुपये भरावेत का? त्यांच्यासुद्धा उरावर 150 रुपये तुम्ही लादणार आहात का? म्हणजे तुमचा खेळ होतोय, तुमच्याकडं पैसा तिजोरीत जमा होतोय, कमिटीची मजा चालली, कमिटीचं बोलणं सदस्यांचं नीट नाही. तिथले जे कर्मचारी आहेत त्यांचं बोलणं बघितलं तर येणारा पर्यटक ह्यांच्या घरचा गडी आहे अशा पद्धतीचं त्यांना वर्तणूक दिली जाते. आमच्या डोळ्यादेखत झालेले ते तमाशे आहेत.
नक्कीच मला खरंच ह्या मुद्द्याला अनुसरून असं तुम्हाला विचारायचं आहे की विशेषतः दुर्गम भाग त्या परिसरामध्ये येतो की जिथं अद्याप ही एखादी म्हणजे घरातली अडचण झाली, म्हणजे कोणाची प्रसूती झाली, कोणाला वृद्धाला दवाखान्यात न्यायचं आहे, तर उंच सकल परिसर असल्यामुळं, दुर्गम भाग असल्यामुळं तिथले रस्ते व्यवस्थित नाही आहेत. म्हणजे साधारणतः सातारा शहरामध्ये जर आणायचं असेल तर त्यांना डोलीमधनं खालनं डोंगरावरनं वर चढून आणावं लागते, अशी अवस्था आहे. मग ह्या वनव्यवस्थापन समितीच्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून हा जो निधी जनरेट होतो, हा निधी कधी इथल्या नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी वापरला जातो का किंवा वापरला गेला पाहिजे अशी आपण भूमिका घेत आहे?
गंमत अशी आहे, वन विभाग काय करतंय? कमिटी वन विभागाने नेमली, भलं त्यात राजकारण असेल, राजकारण्यांनी सांगितल्या पद्धतीने त्यांची नियुक्ती केली असेल, त्या 7-8 गावाचा विषय असेल, त्यांनी ती कमिटी ह्याच वर्षी नेमली का? यापूर्वीसुद्धा नेमलेल्याच आहेत. पण ह्या वर्षी गाजावाजा का? तर कमिटी जायला म्हणजे वशिलेबाजी सुरू झाली होती, म्हणजे त्यात कुठंतरी पाणी मुरतं अशी परिस्थिती झाली होती. आणि त्याच्यामुळं तिथं एकूण पैसे किती जो गोळा होतात त्याचा हिशोब कोण बघतं? तर वन विभाग बघत असेल.
म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालला असेल.
त्याच्यावर कंट्रोल कोण आहे? कंट्रोल कोण आहे? तर वन विभाग आहे. मग वन विभागाचं आणि त्यांचं साटलोटं होते काय? त्यांनी कधी जाहीर केलेत की आम्हाला यावर्षी हा हा खर्च आकारून आम्हाला एवढा एवढा फायदा कासमधनं झाला आणि तो आम्ही ह्या ह्या पर्यटनावर खर्च, कधी तुम्ही ऐकली बातमी?
नाही, मला तेच म्हणायचं आहे ना की माझा मुद्दाच तो आहे की स्थानिक जे तिथले रहिवासी आहेत, ज्यांना आपण भूमिपुत्र म्हणतो, की ज्यांना आजही वन्य प्राण्यांच्या सोबतचा संघर्ष त्यांना करावा लागतो, साताऱ्यापर्यंत येण्या जाण्यासाठी त्यांची अडचणी आहेत, तिथं अगदी मोबाईलसारख्या गोष्टी आहेत, वीज आहे किंवा चांगल्या रस्ते त्यांच्याकडे नाही आहेत, मग यासाठी कधीही या निधीचा उपयोग झाल्याचं पाहायला मिळालेलं नाही आहे. या अनुषंगाने काय सांगाल?
नाही नाही गुरु, मला मगाशी एक प्रश्न विचारला असाच ह्या संदर्भातला गेला. तिथे एक गाडी फसली, एक आलेले पर्यटकांची गाडी फसली आणि ती गाडी काढायसाठी स्थानिक ट्रॅक्टरवाल्यानं त्यांना 5,000ची मागणी केली. वन विभाग आणि तिथली जी काय कमिटी आहे, वन कमिटी, ती काय करत होती, त्यांनी काय सुविधा दिल्या, इथून प्रश्न सुरुवात होतो ना.
नाही, मुळात त्यांच्या प्रशिक्षणापासूनचा विषय आहे, कारण की ज्यावेळेस रात्रगस्तीचा विषय आला होता आणि वन्य प्राण्यांनी हल्ला केला होता त्यावेळेस तिथला बऱ्याचशा गोलमाल आले.
आणि गंमत
तर आपण त्याच्यावरती नक्कीच सविस्तर वेगळा कार्यक्रम होईल. मला आता फक्त महत्त्वाचा मुद्दा असा अधोरेखित करायचा की जो आपला स्टेटसच्या माध्यमातून सातारकरांची जनभावना आहे, आज तुम्ही कास वनव्यवस्थापन समिती असेल, वनविभाग असेल, यांच्या माध्यमातून तुम्ही सातारकरांच्या माथी जो 150 रुपयाचा भुर्दंड लावताय, हा लावत असताना त्याचा सातारकरांना काय फायदा आहे या संदर्भात मला सांगा.
नाही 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 माझं म्हणणंच आहे ना, म्हणूनच सांगितलं ना मी, पालकमंत्री शंभूराज देसाई, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, मग तुमच्याच हातात खातं आहे ना. मग तुम्ही इतर म्हणजे दुर्दैव असं आहे, तुम्ही लातूरमध्ये जा, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, लातूरची परिस्थिती कशी कायापालट झाला आहे बघा. बारामतीचे मुख्यमंत्री होते, बारामतीतला कायापालट कसा झाला आहे बघा. सातारा जिल्ह्यात बी मुख्यमंत्री होते, किती कायापालट झाला तुम्हीच सांगा. साधा विषय आहे, सातारकरांना सातारची काचची फुलं मोफत मिळाली पाहिजेत बघायला, एवढाच सातारकरांची मागणी आहे.
आणि ते सहज शक्य आहे.
आणि त्यासाठी पर्यटन मंत्र्यांची भूमिका काय?
वारसास्थळ असलेल्या कास पुष्प पठारावरती सर्वसामान्य सातारकरांना आपण भूमी पुत्र असून सुद्धा आपल्याला 150 रुपयाचा अनाठाई भुर्दंड भरावा लागतोय, हा माथी मारला जातोय. मात्र याचा लाभ घेत असताना ज्या निधीची तरतूद करायला पाहिजे त्या निधीची तरतूद तिथल्या स्थानिक लोकांच्या हितासाठी केली जाते का, हा खरं तर चर्चेचा महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की साताऱ्याचे पालकमंत्री तथा पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई हे नेमकं या आपल्या चाय पे चर्चानंतर काय भूमिका घेत आहेत, सातारकरांची जनभावना त्यांच्यापर्यंत शरद काटकर यांनी पोहोचवलेली आहे. प्रशासन आता नेमकी कोणती भूमिका घेणार हा खरं तर या मागचा प्रश्न असणार.
म्हणणं असं आहे, की सातारा जिल्ह्या एवढं म्हणजे हा पश्चिम भागाचं जर बघितला तुम्ही, महाबळेश्वर पाचगणी हा सगळा सह्याद्रीचा पर्वतरांगा ज्या आहेत, एवढा निसर्ग तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. पण तितकासा वापर ह्या राजकीय नेत्याने केला नाही, म्हणून ही परिस्थिती आहे. महाबळेश्वर हा जर परिसर म्हणजे कोयनेपासून म्हणजे हा ठोसेघरपासून हा राजमार्गावरून ठोसेघर हा जर भविष्यात चांगला मार्ग झाला तर सातारा जिल्हा जगाच्या नकाशावर काश्मीरच्या नंतर हे सातारा जिल्हा पुढं असेल, एवढा निसर्ग मोठा आहे. पण त्याचा कधी राजकीय नेते काम करतील हे मी दोन उदाहरणं दिली, त्याच्यावरून ते कधी व्हावं, लवकर व्हावं एवढी सातारकरांची अपेक्षा आहे, आपली अपेक्षा आहे. मंत्र्यांनी काम करावीत, मंत्री महोदयांनी त्यात लक्ष घालावं, निधी आणावा. निधी आणताना झुकतं माप सातारा जिल्ह्याला यावं, कारण 5 मंत्री आहेत, थेंबे थेंबे तळे साची किंवा आच्याचा एक घास बच्च्याचा एक घास अशा पद्धतीने जर प्रत्येकाने एक एक घास जर दिला तरी ते कासचं काम होऊन जाईल आणि कासला फुकट लोकं जातील. आपलं म्हणणं आहे आम्हाला सातारकरांना सोडा, साताऱ्यात काय एवढी धनसंपदा नाही की प्रत्येकजण ITमध्ये आहे आणि प्रत्येकजण लाख दीड लाख पगार घेतो, 10-12 हजारावर MIDCत काम करणारी आम्ही मंडळी आहोत. तर यांना तरी मोफत कुटुंबांना त्यांच्यासोबत त्या फुलं काय 4 फुलं उगवली असतील त्या 4 फुलांचा तरी आस्वाद घेऊ देत आणि तो फुकट घेऊ देत, एवढीच आमची माफक अपेक्षा. सातारकरांना फार काय लागत नाही. पाणी मिळालं आम्ही खुश असतो, रस्ता मिळाला आम्ही खुश असतो आणि 2 टाईमचं जेवण मिळालं.
खरं तर सहनशील सातारकर आहेत. आपला गणेश उत्सव झाला की जो राज्य महोत्सव म्हणून <coughs> राज्यात साजरा केला, प्रशासन सहभागी झालं.
गणेश असं आहे साहेब, तुम्हाला सांगतो, महोत्सव आणि उत्सव
अण्णा यामध्ये गणपती आपले खड्ड्यातनं आलेले आहेत. हा खड्ड्यातनं गणपती आलेले आहेत. बापट साहेबांनी शेवटच्या स्तरापर्यंत खड्डे मुजवलेले नव्हते.
सातारकरांना
अगदी शेवटी म्हणजे काय म्हणूयात आपण की आता गळ्यापर्यंत आल्यानंतर कुठेतरी मुरूम टाकण्याचा सोपस्कार पार पडला, सगळं निर्विघ्न पार पडलं.
नाही नाही गंमत अशी आहे, सातारकरांना काय
डॉल्बीचा मुद्दा बघा अण्णा, आपण म्हणला होता की डॉल्बीचा दणदणाट हा झाला आणि याच्यामध्ये स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री कार्यकर्त्यांसोबत तिरकले.
होणार राहणार.
म्हणजे एका बाजूला माध्यम ज्येष्ठ नागरिक गेले कुठं सगळीकडं आणि प्रदूषण मंडळ अजूनही सापडलं नाही.
कसं होतं, कायदा हा सर्वसामान्यांसाठी आहे.
म्हणजे आपला मुद्दा एक घेऊया की सातारामध्ये प्रदूषण मोजण्याचे एक यंत्र दोन ठिकाणी लावलं, एक हुतात्मा स्मारकाच्या पुढच्या सुभाषचंद्र बोस चौकात लावलं आणि दुसरं आपल्या अस्मिता असलेल्या श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या इथं.
हो
अद्याप अण्णा तिथं नगरपालिकेच्या जाहिराती सुरू आहेत. म्हणजे मुद्दा काय की लावालावीचं काम हे अधिकारी करतायत, पण प्रत्यक्षात काम काहीच होत नाहीये. आज तुम्ही
नाही, गंमत अशी आहे, सातारकरांना सहनशीलता सातारकरांच्या अंगवळणी पडलं आहे. म्हणजे खड्ड्यातनं रस्ते का रस्त्यातनं खड्डा, हे काय सातारकरांना आजचं आहे का? नशीब एक आहे की ते ब्रिटिशांनी कास त्या काळात बांधून ठेवलं आणि ते सायपन्न पाणी येत आहे, त्याने त्या काळात करून ठेवले, त्यामुळं तुम्ही आज पाणी आम्ही पितोय.
आणि ते चांगलं पाणी पितोय. सातारकरांना काय लागत नाही, पाणी दिलं की पाणी खुश असतं.
सहनशील सातारकर.
सातारकर सहनशील आहेत, पाणी लागतं, खड्डे असले तरी काय फरक पडत नाही. आमच्या ते कमरेला, आमच्या अंगाला सगळे वळण लागलेले आहेत. आमच्या गाड्यांना सुद्धा सवय झाल्यात, खड्डा गाडी नसेल ना तर आमची चालतच नाही, अशी परिस्थिती आहे. एवढं त्या खड्ड्यावर न बोललेलं बरं. आणि माझं म्हणणं एवढंच आहे, सगळ्या राजकीय नेत्यांनी लक्ष घालावं. बाबांच्याकडे आता सध्या चांगलं मंत्रिपद आहे, त्याचा पुरेपूर त्याचा उपयोग झाला पाहिजे. सातारला प्रत्येक मंत्री, प्रत्येक जिल्ह्याचा मंत्री, जो जो त्या जिल्ह्यातला मंत्री असतो, आपल्याकडं कसे प्रोजेक्ट चांगले येतील, आपल्याकडं कसा निधी जास्त वळवता येईल, अशा पद्धतीचं करतात. तशा पद्धतीचं थोडासं का होईना झुकतं माप सातारकरांच्या पदरात पाडावं. त्यांच्या विजन जे आहेत, आता तुम्ही सांगतो बाबांनी हा DCC bank तो ह्याचा रस्ता फार चांगला केला, म्हणजे तुम्ही आपला वाडे फाट्याकडे जाणारा रस्ताचा, आता त्यांनी दुसरा हा खरं तर चांगलाच रस्ता आहे, पोहे नाका ते हां काचचा रस्ता केला आहे.
भूविकास बँकेपासून ते वाडेफाट्यापर्यंत. नाही, कासचा रस्ता पण चांगला केला की त्यांनी.
आणि पोहे नाका तो तुमचा ह्याचा घेतला आहे ना त्यांनी रस्ता, बॉम्बे रेस्टॉरंट चौक, हा रस्ता चांगलाच आहे, पण त्यांनी घेतला चांगली गोष्ट आहे. आणि त्यात काय बदल होणार आहेत मला काय माहीत नाही, पण ते घेतलेला आहे. पुन्हा 400 कोटीचा रस्ता त्यांनी कासला जाणाऱ्या पर्यटकांसाठी घेतला आहे, तो बोगदा मार्गे त्या अजिंक्य ताऱ्यावरून असा वरून घेतला, रिंग रोड घेतलेला आहे, ती एक चांगली गोष्ट आहे.
हो, रिंग रोड करणार आहे.
हे एक प्रोजेक्ट लवकर मागलेला पाहिजे.
पण मला एक गंमत बघा कशी आहे, सातारा जिल्हा न भूतो न भविष्य तो 5 मंत्री लाभलेले आहेत. उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब. आपल्या आता पर्यटनाच्या दृष्टीने आता जो विषय चर्चेमध्ये आणला आहे की सातारकरांची शोकांतिका बघा, ऐका ना माझ्या, बघा कशी आहे.
म्हणजे आज
म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने आपण म्हणतो की सातारकर आपण असून, आपले मंत्री असून आपल्यालाच भुर्दंड भरायला लागतोय आणि हे जी मदत मागायची आहे, त्यांचं पुनर्वसन करायचं आहे ते आबा आहे तिकडं आपले वाईमध्ये.
नाही नाही आम्ही आमचं
आणि पुढं बघा, अरे तिथं जाण्यासाठी बाबांनी रस्ता चांगला केलेला आहे आणि सातारकरांना तरी सुद्धा भुर्दंड आहे. टोलचं तिकडं अजून झालेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रामविकास मंत्री, पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री की जे आज आंदोलक बसलेले तिथं, ते काय बघायला मागत नाही. म्हणजे ह्या 5 मंत्र्यांची कसली गंमत आहे ही.
नाही नाही ते तिथं ते ग्रामपंचायत कर्मचारी तिथं बसलेत, डॉक्टर मंडळी गेले 15 दिवसापासून लढतायत.
हो,
म्हणजे एकही मंत्री तिकडं फिरकू नये ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणजे यापूर्वी जर बघितलं तर पटकन पालकमंत्री जायचे, पटकन त्यांच्या काय अडीअडचणी असायचे, मग त्यांच्या बैठका लावणं, त्यांच्या मंत्रालयात बोलवून घेणं हे व्हायचं. अलीकडच्या काळात झालं आहे काय, विरोधक ह्यांना चैन पडून देत नाहीत असं दिसतंय. कारण रोजचा TV बघितला तर ठराविक मंडळी पाक बीपीच्या दिंडीपासून विरोधक ओरडत असतात आणि उत्तर देता देता सत्ताधाऱ्यांना घायला आलेलं असतं. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. राजकारण राजकारण असतं, राजकारणाच्या ठिकाणी राजकारणात सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे? आम्हाला आमची अपेक्षा एवढीच आहे, पर्यटन मंत्री इथलेच आहेत, पुनर्वसन बी तुमचंच आहे, बांधकाम बी तुमचंच आहे, पालक बी मंत्री तुम्हीच आहात.
त्याच्यानंतर ग्रामविकास बी तुमच्याकडेच आहे. म्हणजे साताऱ्यात एवढे सगळे मंत्री महत्त्वाचे असताना आम्हाला 150 रुपये भरायला लावू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्हाला तो टोल नको आहे बाबा. म्हणजे आम्ही टोलला सातारकर वैतागलो 2 टोलला, तर तिसरा टोल आमच्या उरावर घालू नका एवढीच माफक अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. बाकी काय करणार, ही जनभावना आहे आणि जनभावना आम्ही मांडण्याचं काम केलेलं आहे.
नक्कीच. खरं तर गुरुच्या गप्पा चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी सहभागी होऊन सातारकरांची जनभावना आपल्यासमोर मांडलेली आहे. नेहमीच चर्चेचा उहापोह निर्भीडपणानं मांडण्याचं काम आम्ही करत असतो आणि सातारकरांच्या म्हणण्याचा कानोसा घेऊनच आम्ही हे कार्यक्रम आपल्यापर्यंत सादर करत असतो. आज ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी आपल्याला वेळ दिलात. नेहमीच ते आपल्याला वेळ देत असतात. सातारकरांच्या हितासाठी जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आज त्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.